बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. ऐसी कळवळ्याची जाती आणि कधी लाभावीन प्रीती. इथं आलेल्या आमच्या प्रत्येकाचं ओबीसी सर्टिफिकेट निघालेलं आहे, व्हॅलिडिटी झालेली आहे. परंतु जे जे आपणाशी ठावे ते ते लोकांशी सांगावे, करुणी शहाणे सोडावे सकळ जन. हा समाजाच्या मातीच्या उद्धाराचा मार्ग हृदयामध्ये, काळजामध्ये घेऊन आम्ही भनभन का फिरतो आहोत? काय हातात डफ घेण्याची वेळ काय यावी शिक्षकावर? का वाटावं की अण्णाभाऊ साठेचा डफ आता मी माझ्या हातात घेतला पाहिजे, असं एखाद्या दीपक कदम नावाच्या शिक्षकाला का वाटावं? देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दोन घोषणा झाल्या. अण्णाभाऊ साठेनं सांगितलं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आज देशाच्या स्वातंत्र्याचा आपला कितवा वर्धापन दिन आहे? 79वा. 79 वर्ष झाले माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळून. माझ्या समाजातल्या माणसानं हा देश उभा केला. सरकारी दवाखान्याला जागा कुणी दिली? मोठ्यानं सांगा, कुणी दिली?
मराठ्यांनी.
शाळेला जागा कुणी दिली? पोलीस स्टेशनला जागा कुणी दिली? अरे, आमचा समाज शिवछत्रपतीला मानणारा होता, बुद्धाचा अनुयायी होता, महावीराचा परम भक्त होता. शिवशाहू फुले आंबेडकर हे आमच्या हृदयात होते. आणि म्हणून कधी जेव्हा आमच्यापाशी खूप होतं तेव्हा आम्ही टोपल्यानं दिलं, आम्ही गरीब झालो तेव्हा आम्ही तांब्यानं दिलं, आणि आता कितीही गरीब असलो तरी चमच्यानं का होईना पण देण्याची प्रवृत्ती असणारा माझा शिवाजी महाराजाचा समाज आहे. आणि आज हा समाज जेव्हा आमच्या नावापुढे लिहिलेलं आहे की तुम्ही कुणबी आहात, सगळे पुरावे सापडले, तरी इथलं झोपलेलं सरकार हे मानायला तयार नाही. मग सरकार मोठं आणि कशासाठी तुम्हाला चॉकलेट लई छोटे छोटे दिले? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. एखाद्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाची मुलाखत घ्या, कोण 5 एकर वावर घेतले का प्रतापराव? एखाद्या सरपंचाची मुलाखत घ्या, शेकडो सरपंचांनी जमिनी विकल्या भाऊ, कोणाचाच मोठ्या प्लॉट नाही. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात सर्वे करा, आम्ही एवढं बोलत नाही. पण आपणही लई नंबरी असतो, गावकी भावकी ती नंबरी. एखाद्या माणसानं काही उद्योग करायला सुरुवात केली, टामटूम झाला, 10-20 लाख रुपये आले की सगळं गाव मध्ये आता तुझ्याशिवाय कोण आहे बापू? म्हणजे ते चांगलं जगतंय. पहिलं काय सल्ला देत होते, हिंदुस्थान ट्रॅक्टर घे.
कोणाची माती करायची असेल तर पहिले लोक काय म्हणजे सल्ला काय द्यायचे? हिंदुस्थान ट्रॅक्टर घ्या. आता काय सल्ला देतात? तुझ्याशिवाय का कोण आहे म्हणतो तुझ्याशिवाय गावाकर आम्ही तुझ्या पाठी मागतो. हे सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. सगळ्या गावाने एका जागी आलं पाहिजे. शेवटी तालुक्यावरचा जिल्ह्यावरचा माणूस बरं काय, कोणी आपल्याला खांदा द्यायला येत नाही. शेवटी गावकी आणि भावकीलाच यावं लागतं माझ्या भावा बहिणींनो. आणि म्हणून हात जोडून विनंती तुम्हाला, हे मतभेद सोडा. आणि आता 29 ऑगस्टला जशी पंढरपूरची वारी तशी एकदा मुंबईची वारी करूया. वाजत गाजत आपला गणपती तिकडच. त्याला गणपतीला खुश करूया. आडगावचा, आंब्याचा, महागावचा, चोंडीचा गणपतीला खुश करूया. त्याला वाटेल की मायला मी मुंबई पाहिली स्वाभिमानानं. हा, आणि कुठं त्याचं हे करायचं आपल्याला? अरबी महासागरामध्ये. ज्या अरबी महासागरावर माझ्या शिवरायानं मांड ठोकून कमांड दाखली, आरमार उभं केलं, या भारतातलं पहिलं आधुनिक आमदार माझ्या राजानं निर्माण केलं, शिवरायानं निर्माण केलं, या महाराष्ट्राच्या मातीनं निर्माण केलं. म्हणून त्याला आरमाराचा जनक म्हणतात, the father of navy. मग तुमच्या माझ्या गावातला गणपती आपण उचलू एकदा, काय फरक पडते? आणि कुठं टाकू?
अरबी समुद्र.
अरबी समुद्रात टाकू. काय बिघडते का? काय बिघडत? आता राहिला प्रश्न पैशाचा, याचा त्याचा. कुठे जायचं म्हणल्यावर समाजासाठी आपण कवाच गरीब नव्हतो, कधीच गरीब नाही. सगळ्या सरकारी जमिनी आपण दिलेल्या आहेत. हा देश उभा करण्यामध्ये मराठा समाजाचा सिंहाचा वाटा आहे हा देश. आज आपण म्हणलं नाही आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली जमीन आता 1 कोटी रुपये एकरची झाली, तुम्ही वापस द्या. काय करील सरकार? काय करील? हवेमध्ये बांधील का पोलीस स्टेशन? हो त्याचा आमच्या दिल्या ना मग आम्ही. अरे आज आम्ही गरीब झालो, या निसर्गामुळे गरीब झालो, या शेतीमुळे गरीब झालो, या पांढरपेशा लोकांमुळे गरीब झालो, आमच्यातल्या मतभेदामुळे गरीब झालो, खोट्या मानपानामुळे गरीब झालो. आम्ही एक गाव एक लग्न तिथी केली नाही. लग्नामध्ये कर्ज काढून आम्ही डम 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 ते डीजे पीजे, आमच्या पोराच्या कानातून रक्त येऊन पोरं आपले डीजे वाजवायले. काय बोंबलाव का? काय बोंबलाव मला सांगा. मरताना काही घेऊन जायचे का सोबत? काही घेऊन जायचे का? गंजून मरण्यापेक्षा झिजून मरू ना. कवाय की गंजून मेलेलं चांगलं का झिजून मेलेलं चांगलं?
मग सगळा समाज तिकडे जात असताना आडगावमध्ये गंजायचं का मुंबईला जाऊन झिजायचं? मुंबईला जाऊन झिजायचं. आणि मस्त पैकी असं भजन गाणं म्हणजे वाजत गाजत टाळ मृदंग आपला गणपती आहे की नाही, आपलं सगळं म्हातारे पितारे घेऊया मस्तपैकी, त्याची व्यवस्था करूया. शिवनेरी बघूया. किती जणांनी शिवनेरी बघितलं सांगा बरं, हात वर करा बरं. तुमच्याकडे चांगली चळवळ आहे, 10 7 8 10 नावं तरी निघाली. मुख्यमंत्री मोठा, मंत्री मोठा का आमदार मोठा? मंत्री मोठा. मुख्यमंत्र्याची निवड कोण करतंय?
आमदार.
आमदार करतात. आणि आमदाराचं बटन कोण दाबतंय?
आपण.
आपण दाबतो. कशासाठी दाबतो प्रताप भाऊ? पावसाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडण्यासाठी दाबतो ना, का वाळूचे टिप्पर चढू देण्यासाठी दाबतो, का बाया लेकराला नोकरी देण्यासाठी दाबतो? कोणी विचार करायला तयार नाही. हे असं का होतं? कारण त्यांना पक्षाचा दबाव असतो. दोष त्यांचा नाही भाऊ, मी कोणाचा विरोधक नाही. राजकारण हा आमचा प्रांत नाही. राजकारणापेक्षा आम्हाला समाजाने लय मोठं दिलेलं आहे. आम्ही समाजाच्या हृदयस्थानी जाऊन बसलेले माणसं आहोत. कोणी समाजासाठी काम करा. आमचा मान पान हे सगळं दिलेलं आहे. आम्ही तुकारामाला मानणारे लोक आहोत. तुकाराम महाराज म्हणले होते, आजा मेला पंजा मेला, बापही मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आणि म्हणून मला सांगा तुम्ही, सगळ्यात मोठं कोण आहे? आमदाराचं बटन कोण दाबतंय?
आपण.
मुख्यमंत्र्याचं बटन आपण निवडलेला आमदार दाबतो. आपणच बटन नाही दाबलं तर आमदार होणार नाही, आमदार नाही झाला तर मुख्यमंत्री होणार नाही. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला राजा बनवलं, राजा एक मताचा अधिकार देऊ, म्हणून आपण मोठे आहोत ही भावना समजली पाहिजे. मग आपण मोठे असताना त्यांनी आपल्या पाठीमागं फिरायला पाहिजे का आपण त्यांच्या पाठीमागं मला हे द्या, मला हे द्या, मला हे द्या म्हणून फिरायला पाहिजे? खरं सांगा, लोकशाही कवा जिवंत राहील? कवा जिवंत राहील? ते मागं फिरल्यावर राहील ना भाऊ. आपण मतं दिले, आपण शेतकरी आहोत, आपण मराठा आहोत, आपण राजे आहोत. आपल्या एवढा मोठा राजा जगाच्या पाठीवर कोणी नाही. जेव्हा 6 जूनला, 10 जूनला, 15 जूनला आपण विकत उसनवारीनं पैसे आणून घेऊन जेव्हा बीज आणतो आणि काळ रानात टाकतो, प्रतापराव आपल्याला माहीत असते का पाऊस पडणारच आहे म्हणून? हिंमत घ्यावी तर माझ्या शेतकरी राजापासून घ्यावी, म्हणून शेतकऱ्याला राजा म्हणतात. याच्या मग हे आपल्याला विचारलं पाहिजे.
किती लोकांनी मांडला पावसाळी अधिवेशनात प्रश्न? किती लोकांनी मांडला? त्याच्या अगोदर मनोजदादांनी घोषणा केली होती, मी 29 ऑगस्टला मुंबईला जाईल, माझे लोक घेऊन, माझा समाज घेऊन. हे लोकांना माहित नव्हतं का? या किती आमदारांनी मांडला मग प्रश्न? किती मांडला? मग त्या एकासाठी टाळ्या वाजवा आणि बाकी त्याला समजावून सांगा, साहेब तुम्हाला आम्ही आमच्या कामासाठी नाही हो, समाजाच्या कामासाठी निवडलेले. आता येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही टेबल वाजून बोला, काय इकडे बाहेर बोलू नका, टेबल वाजून बोला, खान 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 खान. आणि काय लाज आहे, काय लाज आहे त्याच्यामध्ये? आज ज्याचा आपण सचिन खल्लाळ साहेब इथं आहेत का? इथं आहेत का? मग आम्ही का त्यांचं नाव घेतो? त्यांचा आज वाढदिवस आहे, वाढदिवस आहे म्हणता क्षणी तुम्ही लोकांनी का टाळ्या वाजवल्या? सगळ्या सरकारचा दबाव असताना, शिंदे समिती हिंगोलीला आली असताना या माणसानं सांगितलं की माझ्या तालुक्यात अजून तपासणी झाली नाही, आम्हाला उर्दूचे माणसं भेटले नाही, आमच्याकडे मोडीचा तज्ञ नाही, आम्हाला फारसी भाषा समजत नाही. तुम्हाला इतक्याच भाषा माहित आहेत. एक अजून दीपकराव, मैथिली भाषा, तिचं पण रेकॉर्ड आम्ही घेऊन गेलो होतो.
मैथिली.
आणि मग त्या माणसानं सांगितलं की मी कसा निधन लिहून देऊ, इतक्या भाषेतलं रेकॉर्ड तपासलंच नाही आम्ही. आणि मग शिंदे समितीला दखल घ्यावी लागली. शिक्षक असून या पोरा सोरांनी TV9ला, ABP माझाला हिंमत करून मुलाखती दिल्या आणि मग दखल घ्यावी लागली. आणि मग हे सगळं मोडीमधलं 33 नंबर, 34 नंबर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि आज वसमतमधले मला वाटते की 15 ते 20 गावं, 16 गावं आज आपण OBC मध्ये लावू शकलो.
16, 16, हां, 16 गाव.
आज अनेक मुलं MBBS ला लागतील, त्याच्यामुळं अनेक मुलं PSI होतील, अनेक मुलं डेप्टी कलेक्टर होतील. म्हणून आमचा कोणाला विरोध नाही आणि कोणच कोणाला विरोध करू नका. राजकारणी लोकांनी पक्की तुमची नाड ओळखून ठेवली, ते आपल्याला का भीत नाही, आपले प्रश्न का मांडत नाही, त्याचं एक